सुंदर बैलजोडी कदम सरांनी आत्ता आपल्यासमोर सादर केली आहे. धन्यवाद सर. बरं का काकू, गेल्या महिनाभरात झेंडूची फुले खाल्ल्यानंतर माझ्या कुवतीनुसार मला पचलेली अत्रेंची एक कविता मी सादर करत आहे, आम्ही कोण. आम्ही कोण, आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी. आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी. फोटो मासिक पुस्तकात न तुम्ही का आमुचा पाहिला कसा, किंवा गुच्छ तरंग अंजली कसा अद्यापि न वाचिला. चाले ज्यावरती अखंड स्तुतीचा वर्षाव पत्रातुनी, आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी. काव्याची भरगच्च घेऊनी सदा काखोटीला पोतडी. काव्याची भरगच्च घेऊनी सदा काखोटीला पोतडी. दाऊ गाऊनी आमुच्याच कविता आम्हीच रस्त्यामधी. दोस्तांचे घट बैसवून करूया आम्ही तयांचा उदे. दुश्मनावर एक जात तुटूनी की लोंबवू चामडी. आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी. आम्हाला वगळा, आम्हाला वगळा, गतप्रभ झडी होतील साप्ताहिके. आम्हाला वगळा, खलास सगळी होतील ना मासिके. आम्ही कोण म्हणून काय पुसता दाताड वेंगाडुनी. आणि हाच वसा वारसा घेऊन मी माझी एक स्वरचित कविता आपणा सर्वांपुढे सादर करत आहे. सत्य पाखडू न घेता उरे शौर्याचीच गाथा. सत्य पाखडू न घेता उरे शौर्याचीच गाथा. शूरवीरांच्या समोर नम्र झुकवून माथा. नको खोट्याची बढाई, नको भूल आणि थापा. नको खोट्याची बढाई, नको भूल आणि थापा. माणसाने माणसाचा धर्म मानवता जपा. सारी हयात चालली इथे तिथे धावा धाव. सारी हयात चालली इथे तिथे धावा धाव. जिथे नांदेल एकोपा असे निर्मू नवे गाव. धर्म ज्याला त्याला त्याचा सुविचार शिकवतो. धर्म ज्याला त्याला त्याचा सुविचार शिकवतो. कोणी स्वार्थी स्वार्थासाठी खोट्या कोट्या पिकवितो.
होऊ जाणते आपण सत्य शोधून या पाहू. होऊ जाणते आपण सत्य शोधून या पाहू. एका स्वरात ताशा गाणे समतेचे गाऊ. एका स्वरात ताशा गाणे समतेचे गाऊ. या कवितेला शीर्षक आहे सत्य शोधून या पाहू. तर धन्यवाद साहित्यप्रेमी सासवडकर रसिक हो. या सुवर्ण महोत्सवी साहित्य संमेलनात आम्हाला तिघांना व्यक्त होण्याची तुम्ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आमच्या तिघांतर्फे तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि पुढील सूत्र निवेदकांच्या हाती देते. धन्यवाद.